वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळवायची असेल तर दररोज स्वयंपाकघरात फक्त कापराचा एक तुकडा नक्की जाळावा. मात्र आणखीही चमत्कारिक अनुभव घ्यायचे असतील तर त्या कापरासोबत मसाल्यातील काही वस्तूसुद्धा जाळून त्यापासून निर्माण होणाऱ्या सुगंधातून सुद्धा लाभ मिळवले जाऊ शकतात. यासाठी नेमकं काय करायचंय चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. स्वयंपाकघर हे घरातील अशा ठिकाणांपैकी एक आहे जेथे पूर्ण ऊर्जा घरातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवतं आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहते. आणि स्वयंपाकघरात कापूर जाळल्यानंही अनेक फायदे होतात. शिवाय कापूर अनेक प्रकारे वापरला जातो आणि शुद्धीकरण घटकांपैकी एक मानला जातो. म्हणून घरामध्ये कापुराचा एक तुकडा जाळल्यानं सुखसमृद्धी कायम राहते असं मानलं जातं. याचबरोबर पूजेच्या वेळीसुद्धा आरतीमध्ये कापूर वापरला जातो आणि याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर केली जाते. ज्याप्रमाणे घरामध्ये कापूर जाळणं शुभ मानलं जातं, त्याचप्रमाणे नियमितपणे स्वयंपाकघरात सुद्धा कापूर जाळल्यास नेहमी आनंद टिकून राहण्यास मदत मिळते असं म्हणतात. वास्तुतत्वानुसार अग्नितत्वामुळे नकारात्मक ऊर्जा अनेकदा स्वयंपाकघरात राहू लागते. अनेक वेळा नकारात्मक ऊर्जा स्वयंपाकघराच्या कोपऱ्यात स्थिरावते. अशा स्थितीत जेव्हा तुम्ही या ठिकाणी लवंगासह कापूर जाळता तेव्हा कोणत्याही प्रकारची वाईट ऊर्जा निघून जाण्यास मदत मिळते आणि जेवणावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासही मदत मिळते. शिवाय स्वयंपाकासाठी अनुकूल वातावरण राखणंही आवश्यक मानलं गेलंय. असं मानलं जातं की कापूर जाळल्यानं स्वयंपाकघरातील ऊर्जा शुद्ध राहते. या ठिकाणी तयार केलेले अन्न सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण राहते आणि ज्या व्यक्ती या अन्नाचं सेवन करतात त्यांनाही भरपूर पौष्टिकतेसह उत्तम आरोग्य प्राप्त होतं. शिवाय स्वयंपाकघरातील वातावरण शुद्ध करण्यासोबतच त्या ठिकाणी स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीचं मन सुद्धा शुद्ध होण्यास मदत मिळते. आणि vastushastra एका जागेत ऊर्जा प्रवाहाच्या संकल्पनेवर जोर देतं. म्हणून स्वयंपाकघर हे एक महत्त्वाचं क्षेत्र मानलं जातं जेथे पोषण आणि जीवन ऊर्जेचे प्रतिनिधित्व करणारे अन्न तयार केले जाते. याचबरोबर वास्तूचा समतोल राखण्यासाठी पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचभूत घटकांना विशेष महत्त्व आहे. म्हणून स्वयंपाकघरात कापूर जाळला याचा अर्थ अग्नितत्वाशी संबंधित आहे. या अग्निशक्तीचा जाणीवपूर्वक समावेश करण्यासाठी आणि या पाच घटकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी दररोज संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात कापूर जाळावा असा सल्ला दिला जातो. या उपायाच्या मदतीनं कोणत्याही प्रकारच्या ऊर्जेवर नियंत्रण ठेवता येतं.
याचबरोबर घरामध्ये कापूर जाळण्याचे अनेक आध्यात्मिक फायदे आहेत आणि आधी सांगितल्याप्रमाणे जर नियमित स्वयंपाकघरात कापूर जाळला तर त्याचे अनेक फायदेसुद्धा होतात. वास्तविकता असं मानलं जातं की कापूर जाळल्यानं निघणारा धूर स्वयंपाकघरात सकारात्मकता आणि शांततेचं वातावरण निर्माण करतं, ज्यामुळे स्वयंपाक करताना मानसिक शांती मिळते आणि जेवणाची चव अनेक पटींनी वाढते. ज्याप्रमाणे कापूर जाळल्यानं कोणतीही नकारात्मक ऊर्जा राहत नाही, अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण कापूर जाळतो तेव्हा स्वयंपाक करताना आपल्या मनात कोणतेही विकृत विचार निर्माण होत नाही, जेणेकरून त्याचा अन्नावर सुद्धा सकारात्मक परिणाम होतो. या उद्देशानं सुद्धा स्वयंपाकघरात कापूर जाळावा. जेव्हा आपण स्वयंपाकघरात अन्न शिजवतो तेव्हा ते सुद्धा दिवसाच्या सुरुवातीचं प्रतीक मानलं जातं. जर आपण सकाळी स्वयंपाकघरात प्रवेश करताच कापूर जाळला आणि दिवसाची सुरुवात केली तर आपल्या संपूर्ण दिवसाची सुरुवात चांगलीच होईल, असा अनुभव तुम्हीही अनुभवू शकता. यामुळे आपल्या मनाला आणि मेंदूलाही सकारात्मकतेनं पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळते. या कारणास्तव सकाळी उठल्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात जाल तेव्हा कापुराचा एक तुकडा नक्की जाळावा आणि त्याचा धूर घरभर पसरू द्यावा. याचबरोबर पैसे खर्च न करता कापुरानं आपण घरातील vastudosh नक्कीच दूर करू शकतो. वास्तुशास्त्रात कापूर खूप फायदेशीर मानला गेला आहे. कापराने केलेल्या काही सोप्या उपायांनी आयुष्यातील प्रत्येक समस्याही दूर होऊ शकतात. घरात जर vastudosh असेल तर पहिलं लक्षण दिसतं ते आर्थिक नुकसानीचं. म्हणून जर तुमच्या घरामध्ये सुद्धा विनाकारण धनाची हानी होत असेल तर समजा की आपल्या घरामध्ये vastudosh आहे. याशिवाय इतरही अनेक चिन्ह आहेत जी घरातील vastudosh दर्शवतात, जसे कौटुंबिक त्रास किंवा आजार. अशा स्थितीत vastudosh सुधारणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं आणि यासाठी पैसे खर्च न करता आपण कापुराच्या मदतीनं घरातील vastudosh सहज दूर करू शकतो. आणि हे दोष दूर करण्यासाठी 5 ते 6 कापुराचे तुकडे तुपात बुडवून मातीच्या दिव्यात नियमितपणे जाळावे. यामुळे घरातील vastudosh दूर होण्यास नक्कीच मदत मिळते. याही व्यतिरिक्त घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये कापराच्या छोट्या छोट्या वड्या ठेवाव्यात आणि त्या संपल्यानंतर तिथे परत कापराच्या वड्या ठेवाव्या. या कापराच्या वड्या जशा जशा संपतात तशाच आपल्या घरातील vastudosh आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊ लागते असं म्हणतात. शिवाय वास्तुशास्त्रानुसार दररोज सायंकाळी स्वयंपाकघरात कापूर नक्की जाळावा. तुम्हाला हवं असेल तर या कापुरासोबत लवंगाही जाळाव्यात, त्यामुळे घरामध्ये vastudosh निर्माण होत नाहीत.
शिवाय घरातील कोणत्याही सदस्यांवर वाईट नजर असेल तर ती वाईट नजरसुद्धा नष्ट होण्यास आणि घरातून रोग दूर जाण्यास मदत मिळते. याचबरोबर स्वयंपाकघरातील 3 मसाल्याच्या वस्तू कापरासोबत मिसळून जाळल्या तर आपल्याला आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळते. वास्तूनुसार जर कापूर मिसळून तमालपत्र जाळलं तर ते खूप शुभ वातावरण तयार करण्यास मदत करते. जर आपल्याला कोणत्याही समस्येतून मुक्ती मिळवायची असेल तर तमालपत्रावर आपली समस्या लिहून ती कापरावर जाळावी. यामुळे समस्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळते. शिवाय वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर 5 तमालपत्र कापुरामध्ये जाळावेत. यामुळे इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. हे सगळे उपाय न करता सुद्धा घरामध्ये नियमित कापूर जाळल्यानं घरामध्ये पवित्रता टिकून राहते आणि सकारात्मक वातावरण तयार होतं. घरामध्ये कापूर जाळल्यानं आनंद कायम राहतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. कापूर हा एक असा घटक आहे जो सकारात्मकतेशी संबंधित आहे आणि घरातील कोणत्याही वाईट शक्तींना दूर ठेवण्यास मदत करतो. शिवाय वास्तूनुसार कापूर जाळल्यास त्याचा धूर सर्व देवी देवतांनाही आकर्षित करण्यास मदत करतो. म्हणून स्वयंपाकघरात कापूर जाळल्यानं स्वयंपाकासाठी आवश्यक असलेली सकारात्मक ऊर्जा तर वाढतेच, शिवाय अन्न सकारात्मक ऊर्जेनं भरून कुटुंबाच्या सर्वांगीण कल्याणासाठी सुद्धा योगदान मिळतं. एवढंच नाही तर या उपायांमुळे घरातील सर्वांचं आरोग्यही चांगलं राहतं. तुम्हालाही घरात सकारात्मक ऊर्जा वाढवायची असेल तर अशा प्रकारे संपूर्ण घरामध्ये आणि विशेषतः स्वयंपाकघरामध्ये कापूर जाळण्याचे हे उपाय नक्की करून पाहावे. जर तुम्हालाही घरात सकारात्मक ऊर्जा वाढवायची असेल आणि स्वयंपाकघराची ऊर्जा वाढवायची असेल तर घरामध्ये आणि स्वयंपाकघरात कापूर जाळण्याचे हे उपाय नक्की करू शकता आणि त्याचे चमत्कारिक फायदेही नक्की अनुभवू शकता. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.